जय काळसिद्ध. बऱ्याच वर्षापूर्वींची गोष्ट आहे. माझ्याकडे ज्योतिष बघायला खूप जण यायचे. तर असेच महिला आली होती, एक दोघी जणी आल्या होत्या. आणि तिने जेव्हा मी जेव्हा ती पत्रिका पाहिली पत्रिका पाहिली आणि जेव्हा मी हात पाहिला तर माझ्या लक्षात आलं की हिची मनोवृत्ती जी आहे ना, सुसायडल टेंडन्सी आहे, आत्महत्येकडे विचार जाऊ शकतात अशी पत्रिका आहे आणि हातावर पण तशा लाईन होत्या. आणि मी त्या भगिनीला तसं सांगितलं, म्हटलं बघा असं असं विचार तुमच्या कधी मनात आला तर तुम्ही काय करायला पाहिजे. अहो त्यावेळी तिने मला सांगितलं, नाही म्हणे मी आत्महत्या करायचाच निर्णय घेतलेला आहे. म्हटलं का, काय झालं असं? कारण तिच्या पत्रिकेमध्ये सप्तमात हर्षल पण होता. मी म्हटलं बघा, विवाह पहिला जो विवाह ठरता ठरता मोडण्याची शक्यता आहे. तर तिने मला सांगितलं, हो म्हणे माझा साखरपुडा झालेला होता आणि ते मोडलं, म्हणून मी आता ठरवलंय की आत्महत्या करायची. मी म्हटलं हे बघा ताई, असं काही करू नका तुम्ही तुम्ही आणखी सहा महिने वाट पहा आणि मग तुमच्या लक्षात येईल काय बदल होतो तो. आणि योगायोगाने काय झालं, सहा महिन्यानंतर योग्य पुन्हा दुसरं प्रपोजल आलं, कळलं ना, आणि मग त्याच्याबरोबर तिचं लग्न ठरलं. आता इथे मला काय सांगायचं बघा, जेव्हा आत्महत्येचा विचार मनात येतो ना, तर अशा वेळेला काय करायला पाहिजे? येतात येतात म्हणजे जशी जशी परिस्थिती निर्माण होते, ग्रहस्थिती असते, कळलं ना, ग्रह ग्रहस्थिती परिस्थिती, आणि त्यावेळेला आपल्याला पटकन सोयीचं काय वाटतं, आत्महत्या करणं. इतकंच नाही बघा, आज अनेक शेतकरी बघा आत्महत्या करतायत, कळलं की नाही, आपण पाहतोय नेहमी. पण मग आता हे ह्यातून परावृत्त करायचं असेल तर काय करायला पाहिजे? हा विचार जर आपल्याला परावृत्त करायचा असेल मग त्याच्यासाठी काय, त्याच्यासाठी काही गोष्टी समजावलेल्या आहेत. आणि एकदा काय झालं, मध्यंतरी मला एका भगिनीचा असाच फोन आला आणि तिने सांगितलं, नाही म्हणे काका म्हणे मी आत्महत्या करणार आहे, करायचा निर्णय घेतलाय. अर्थात त्या तिला मी खूप समजावलं, तसं महाभारतातली उदाहरणं दिली, कळलं की नाही. आणि महाभारत पुस्तकामधला एक तिला मी पॅराजही पाठवून दिला, हे करून कॉपी फोटो काढून, की त्यामध्ये समजावलेलं होतं की आत्महत्येसारखं दुसरं पाप पातक कुठलंही नाहीये. कारण आत्महत्या केल्यानंतर जे पातक होतं, जे पाप होतं ना, ते त्याचं परिमार्जन करण्यासाठी शरीर पण उरत नाही ना, म्हणजे असं ते पातक असतं. म्हणून ह्या पातकापासून सुटका जर करायची असेल तर म्हणजे हा विचारच मनातून काढायला पाहिजे. बरं, मग आता हे कसं होतं, ह्याच्यासाठी काय करायला पाहिजे? पहिला म्हणजे स्वरूपगत विचार करायला पाहिजे, म्हणजे ज्ञानदृष्टीने मी स्वतः कोण आहे, शरीर नाही, मी आत्मा आहे. म्हणजे हा अशा पद्धतीने स्वरूपगत विचार करायला पाहिजे. दुसरं काय करायला पाहिजे, सद्गुरू सान्निध्य, सद्गुरूच्या सान्निध्यात जायचं. मी एकदा उदाहरण सांगितलं बघा, एक भगिनी आली महाराजांकडे, महाराजांचं दर्शन घेतलं, महाराजांनी तिचा चेहरा पाहिला, म्हणे बाई असं काय झालं? ती म्हणते बाप्पा म्हणे मी आता तुमचं दर्शन घेतलं, मी आता जा जाणार आणि आत्महत्या करणार.
मग महाराजांनी तिला सांगितलं, सगळं समजावलं, कारण बघितलं काय ते, कारण तिचा चेहरा हसरा होता, हसायची ती. तर नवरा जेव्हा जायचा ना ऑफिसला तेव्हा ती वरती पहिल्या माळ्यावरून असताना ती हात करायची आणि ती हसायची. नवरा म्हणायचा, तू कुणाकडे बघून हसतेस? नवऱ्याच्या मनात संशय होता आणि तिने नवऱ्याने तिला छळायला सुरुवात केली. मग महाराजांनी सांगितलं, अरे असं नाही आहे, तिचा चेहरा हसा आहे. त्या नवऱ्यालाही बोलावलं, त्या दोघांना समजावलं. म्हणजे काय होतं, आणि मग अर्थात तो आत्महत्येचा विचार त्याने दूर केला. म्हणजे कसं होतं, सद्गुरू सान्निध्य. तिसरं कसं असतं, फक्त मित्रांचा संघ. अशा वेळेला काय असतं, जे संत संघात येणारे आपले मित्र असतात ना, मित्रांबरोबर जाऊन मित्रांबरोबर बोलावं, आपल्या मनातला विचार त्याला सांगावा, असं असं झालेलं आहे, मी खूप नर्वस झालेलं आहे आणि मी आत्महत्या करायचं निर माझा विचार माझ्या मनात आलेला आहे. म्हणजे त्यातून आपल्याला दूर होता येतं. म्हणजे आपण काय करायला पाहिजे अशा वेळेला, असा विचार आपल्या मनात आला येतो, परिस्थितीनुसार येतो, म्हणून आपल्या जिवलग मित्र असतील त्यांच्या सान्निध्यात जायचं. आणि तिसरं काय करायचं, अद्वैत ग्रंथ जे आहेत तर त्याचं विवेचन करायचं, असं ग्रंथ घ्यायचा आणि त्याच्यावर भगवद्गीता म्हणा, अनेक ग्रंथ आहेत, आणि त्याच्यावर चिंतन करावं. म्हणजे हा आपल्याला विचार दूर करता येतो. लक्षात घ्या, समाजामध्ये अनेक समस्या निर-, निर्माण होतात आणि अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यावंच लागतं. आणि अलीकडे तर मी पाहतोय, बापरे, किती मुलं आत्महत्या करतायत, किती लोक आत्महत्या करतायत, तरुण तरुण आत्महत्या करायला लागले. ह्याचं कारण काय होतं, त्यांना सान्निध्य नाही मिळत, कळलं ना? चांगल्या लोकांच्या सान्निध्यात ते येत नाही. म्हणून मी नेहमी सांगतो, जेव्हा असा काही विचार आपल्या मनात येईल ना, आपण आपल्या जिवलग मित्राकडे जायचं आणि त्याला सगळं मोकळेपणाने सांगून मोकळं व्हायचं. म्हणजे तो विचार आपोआप दूर होतो, आपल्याला मित्राकडून मार्गदर्शन होतं. इतकंच नाही, अशा पत्रिका पाहिल्यानंतर मी तर त्यांना सांगायचो, लक्षात घ्या, असा जर विचार तुमच्या मनात कधी आला ना, तुम्ही तुमच्या हितचिंतकाकडे जा, त्याच्याशी बोला, नाहीतर माझ्याशी डायरेक्ट बोला, त्यावेळेला मी तुम्हाला मार्गदर्शन करीन. म्हणजे ह्या आत्महत्या करण्याची जी प्रवृत्ती आहे ह्यातून आपल्याला दूर होता येईल. आणि लक्षात घ्या, आत्महत्येसारखं दुसरं कुठलंही पातक नाही, कारण हे पातक केल्यानंतर त्याचं परिमार्जन करण्यासाठी शरीरच उरत नाही ना, कळलं ना? म्हणून ही गोष्ट कायमची लक्षात ठेवा. हं? जय Kadsiddha, जय Kadsiddha.